श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर आज संध्याकाळी आपल्याला एक सेवा करायची आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये एका मंत्राचं पठण करायचं आहे. स्वामी महाराजांनी आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण कराव्यात, त्याचबरोबर आपल्या जीवनातलं असणारं जे काही वाईट कर्म पाप आहे तर ते सर्व संपावं आणि जीवनामध्ये असणारा जो काही त्रास आहे तर तो सर्व दूर करावा. यासाठी आपल्याला आज संध्याकाळी हा जो एक मंत्र आहे तर त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आहे. चैत्र शुद्ध द्वितीया दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रय यांचे ते तिसरे अवतार मानले आहेत. अशी मान्यता आहे की स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढेला आले. तिथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तेथून सोलापूर व नंतर अक्कलकोटला आले. तर असा हा त्यांचा प्रवास होता. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण स्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना त्या ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठुमाऊलीच्या स्वरूपात, कोणाला विष्णूच्या स्वरूपात, तर कोणाला आई भगवतीच्या स्वरूपात. आपल्या अशा अनेक लीला त्यांनी आपल्या भक्तांना दाखवलेल्या आहे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. आपल्या वास्तव्यास त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहिती त्यांनी स्वतःच सांगितलेली आहे. शिष्यप्रिय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांची कृपा केली. तेथून स्वामी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले व विविध ठिकाणी ते विविध नावाने प्रसिद्ध झाले. श्री गोंदवलेश्वर महाराजांच्या चरित्रात हा प्रथम वर्णन आहे की आपल्या सशस्त्र क्रांतीला परमेश्वराचे अभिष्ठान असावे व सत्पुरुषाचे आशीर्वाद मिळावेत. या हेतूने वासुदेव बळवंत फडके हे एक तलवार घेऊन स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जातात आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी ती तलवार आपल्या हातात घेऊन आशीर्वाद दिला तर आपली क्रांती यशस्वी होईल असे त्यांना वाटत होते. त्यांची क्रांती यशस्वी होणार नाही हे त्यांना अंतर्ज्ञान माहीत असावे. त्यामुळे त्यांनी काही न बोलता एका सेवेकऱ्याला हाक मारून ती तलवार झाडावर नेऊन ठेवण्यास सांगितले व फडक्यांची क्रांती यशस्वी होणार नाही हे त्यांनी यातूनच सूचित केले. बराच वेळ बसून सुद्धा स्वामी महाराज काहीच बोलत नाही हे पाहून फडके निराश झाले व तशीच तलवार घेऊन परत आले व श्री गोंदवले महाराजांनी देखील अजून क्रांतीला योग्य वेळ आलेली नाही असे फडक्यांना इशारा दिला होता. तर अशा अनेक प्रचिती त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये असताना केलेल्या आहेत. तर असे हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. बघा, ज्या वेळेस गुरु कोपतो तर त्यावेळेस ईश्वरसुद्धा वाचवू शकत नाही, पण ईश्वर जर कोपला तर गुरु आपल्याला वाचवतो, असंही गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये आपल्याला बघायला मिळत असतं. तर अशाच हे आपल्या गुरुचा वरद असतं, त्याचे जी काही आशीर्वाद आहे तर तो आपल्यावरती राहावा यासाठीच आपल्याला काही मंत्रांचं पठण करणं तितकंच गरजेचं असतं. हे मंत्र ज्यावेळेस आपण म्हणतो तर त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही वाईट कामं आपण केलेले आहेत किंवा आपल्या जीवनात असणारे जे काही पाप आपण केलेले आहेत तर त्यातून आपली सुटका होते आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होत असते. तर आज रात्री आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आता हा मंत्र कोणता आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला गुगलवरती सर्च करावा लागेल. हा कोणत्याही पुस्तकामध्ये तुम्हाला मंत्र सापडणार नाही, तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. मंत्र आहे दत्तमाला मंत्र जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी म्हणायचा आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करायचं आहे की श्री दत्तमाला मंत्र आणि त्यानंतर त्याची जी PDF आहे तर ती नक्कीच तुमच्यासमोर येऊन जाईल. अगदी थोडासा छोटासाच मंत्र आहे, खूप लवकर म्हणून होईल. हा मंत्र तुम्हाला 7 वेळेस म्हणायचा आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या इच्छा आकांक्षा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तर हा कोणता मंत्र आहे थोडंसं तुम्हाला सांगते, त्यानंतर तुम्ही हा मंत्र गुगलवरती सर्च करून म्हणू शकता. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरण मात्र संतुष्टाय महाभय विनारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोत्मन पिशाच वेशाय महायोगिनी अवधूताय अनुसयानंदवर्धनाय अतिपुत्राय ओम भवबंध विमोचनाय अम असाध्याय साधनाय. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी 7 वेळेस म्हणायचा आहे. तुम्ही PDF जी आहे ह्या दत्तमाला मंत्राची तर ती डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो मिळून जाईल. मंत्राचं नाव जे आहे तर ते आहे दत्तमाला मंत्र. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही वाईट दोष, वाईट कर्म, वाईट पाप आहेत तर ते सर्व दूर होतात आणि आपल्यावरती आपल्या दत्तगुरूंची कृपा होत असते. तर नक्की हा जो उपाय आहे तर तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.